ताम्हिणी घाटाकडे आल्यानंतर आपण कैलास घाटाकडे रोड आहे मगाशी दाखवल्याप्रमाणे त्या ठिकाणावरून एक दहा मिनटं वर चढून आल्यानंतर आपण पार्टेवाडी या गावात पोचतो. तिथून सावळ्या घाटाला गेलेला रोड आहे. देवकुंड आपणाला खाली दिसते व आपण आता त्या ज्या पाण्याच्या टाक्या आहेत प्राचीन मार्ग सावळ्या घाट त्या मार्गाने जात आहोत. दहा मिनटं झाले चालू केला तर ट्रेक. समोर आपणाला ताम्हिणी घाट असा पाहायला भेटत आहे. त्या ठिकाणी व्ह्यू पॉईंट आहे ताम्हिणी घाटाचा मेन. आणि आता आपण प्रथम देवकुंड पाहत आहोत. देवकुंड व्ह्यू पॉईंट, देवकुंड समोरच्या बाजूस त्या ठिकाणी devkundwaterfall, इथे देवकुंड आहे. त्या ठिकाणावरून थोडंसं रिस्की पॅच आहे, स्लिपरी पॅच आहे, येताना सावध या, स्लो हळूमध्ये. या ठिकाणी दोन पाण्याची टाकी पाहायला भेटत आहे. ती दोन पाण्याची रिंग वॉटरफॉल, पलीकडे देवकुंड, त्या ठिकाणावरून व्ह्यू पॉईंट आपल्याला व्यवस्थित पाहता येईल. ही दोन पाण्याची टाकी पाहून आपण आता पुढील पाहण्यासाठी जाऊ. तीन ते चार फूट खोल असणारे हे पाण्याचे टाक आहे. खाली जो भाग आहे तो रायगड जिल्ह्यातला भाग आहे. र देवकुंडला येण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणावरून दोन वाटा आहेत धरणाच्या दोन्ही बाजूने व तो देवकुंड वॉटरफॉल आत आहे, समोरून दिसेल. आणि हा रिंग वॉटरफॉल आणि ही दोन पाण्याची टाकी.
आपण पहिली पाण्याची टाकी पाहून आल्यानंतर थोडं पुढं आल्यानंतर आपणाला हा असा पायरी मार्ग म्हणजे प्राचीन पायऱ्या पाहायला भेटत आहेत. या सावळ्या घाटातील प्राचीन पायऱ्या अप्रतिम सुंदर कोरीव पायऱ्या आहेत या. हे पहा, असं पायऱ्या आहेत. हे पहा, पूर्ण वरपर्यंत गेलेले आहेत सावळ्या घाटातील. आपणाला रिंग वॉटरफॉल सारखा खुणावत असतो. या अशा रूटने आपणाला आता दोन पाण्याची आपण टाकी पाहिलीत. आता पुन्हा पुढे आपणाला पाण्याच्या टाक्या लागणार आहेत. हे पहा, हे दुसरं पाण्याचं टाका आहे. हे सुद्धा खूपच मोठं आहे. दोन पाण्याची टाकी आपण आतापर्यंत पाहिली सावळ्या घाटातील. पाण्याच्या टाक्यांच्या समूहाच्या थोडं पुढं आल्यानंतर आपणाला या अशा प्राचीन पायऱ्या भेटत आहेत पाहायला. या ठिकाणावरून अतिशय सावधगिरीने आपल्याला आता प्रवास करायचा आहे. या बाजूला पाहिलं तर अंधारबन व्हॅली आहे व त्या साईडला कुंडलिका व्हॅली. आणि या अशा थोड्याशा अवघड पायऱ्यातून खाली आल्यानंतर आपणाला आता जायचं आहे. देवकुंड व्ह्यू पॉईंटपाशी पोहोचलो आपण आता. देवकुंड वॉटरफॉल व्ह्यू पॉईंट त्या समोरच्या ठिकाणी तेथे आपणाला जाऊन पोहोचायचं आहे व देवकुंड वॉटरफॉल ह्या आतल्या बाजूस आहे. स्लिपी खूप आहे, रिस्की आहे. आपण अर्धा तासाच्या चालीनंतर रिंग वॉटरफॉल आणि देवकुंड याच्या जवळ आलो आहे. समोर पाहू शकतो आपण दोन्ही वॉटरफॉल आपणाला या ठिकाणावरून स्पष्ट पाहायला भेटत आहेत. आणि मागं जर पाहिलं तर आपणाला ताम्हिणी घाटाच्या राईट साईडचा प्लस व्हॅली पाहायला भेटत आहे.
Plus valley.
घनदाट अरण्य व पाठीमागच्या बाजूस अंधारबन व्हॅली आहे. अशा या निसर्गसंपन्नेमध्ये आज आपण आलो. खालच्या बाजूला जर पाहिलं तर रायगड रायगड जिल्ह्याचा भाग आहे.
देवकुंड वॉटरफॉल समोर जर पाहिलं तो आहे देवकुंड वॉटरफॉल. अप्रतिम, पहिल्यांदाच पाहण्यात आला आहे. रिंग वॉटरफॉल फुल धुक्यामध्ये सर्व बाजूंनी. समोर आपणाला फक्त धुकंच पाहायला भेटत आहे. थोडंफार या ठिकाणी आज पर्यटक आले आहेत. या जर बाजूला पाहिलं तर अंधारबन व्हॅलीचा भाग आहे. खोल खोल दऱ्या आहेत या ठिकाणी सुद्धा पाहू शकतो आपण. उघडल्यानंतर अंधारबन व्हॅली अशी आपणाला पाहायला भेटत आहे. की पहा आपण सम आपण समोरचा जो कडा आहे त्या ठिकाणी असं उभा आहे आणि खाली जर पाहिलं हे बघा घनदाट अरण्य, डार्क फॉरेस्ट अंधारबन बोलले जाते. आता व्यवस्थित असा पूर्ण उजेड, पूर्ण धुकं गेलं आहे, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित असा आता देवकुंड व त्याच्या वरच्या बाजूला जे आहे ते पाहू व्यवस्थित. सह्याद्रीचे रौद्र रूप या ठिकाणी पाहायला भेटत आहे. रिंग वॉटरफॉल आणि देवकुंड.
थोडंसं फेमस वर्ड. त्या ठिकाणावरून आपणाला खाली येण्यासाठी त्या ठिकाणावरून तसं आल्यानंतर आत येऊन पुन्हा आपणाला या अशा ठिकाणी येण्यास मार्ग आहे. अप्रतिम. व श्रावण महिन्यामध्ये आपण पूर्णतः व्यवस्थित आपणाला पाहायला भेटत. चला परतीच्या प्रवासाला पण निघू आता. आपण जाताना पाहू शकतो असं स्लिपरी पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी येताना व्यवस्थित आणि काळजीपूर्वक या. हे पहा पूर्ण हे असं हे शेवट. हा जो व्ह्यू पॉईंट आहे, देवकुंड वॉटरफॉल व्ह्यू पॉईंट, या ठिकाणी गेलो होतो. इथून पाहू शकतोय किती खोल म्हणजे कडे डेंजर आहेत. त्या ठिकाणी गेल्यानंतर असं काही वाटत नाही, परंतु जर समोरून पाहिलं तर खूप भीतीदायक आहे. आता आपण परतीच्या प्रवासाला लागलो आहे. जाताना आपण मगाशी जो पायरी मार्ग आणि पाण्याची टाकी पुन्हा दाखवतो. असा रस्ता आहे, पूर्ण स्लिपरी.
पुढं पहा पूर्ण थोडंसं या ठिकाणी आव्हानात्मक आहे. असं थोडं वर आल्यानंतर या ठिकाणी बघा स्लिपरी पॅच आहे, अतिशय काळजीपूर्वक यावे लागते या ठिकाणी. आता हा चढण्याचा भाग संपला आहे. आता या ठिकाणी सपाटीच्या भागावरून आपल्याला आता सरळ सरळ जायचं आहे आणि पुन्हा उतरून थोडं पुन्हा चालायचं आहे. अप्रतिम पण आता आलो आहे आणि सावळ्या घाटाचा जो अट्रॅक्शन बोलू शकतो त्या पायऱ्या आहेत आणि वरच्या बाजूला पाण्याची टाकी, तसेच पुढं आल्यानंतर अजून एक पाण्याची टाकी आहे. हा या ठिकाणावरून पूर्ण व्ह्यू आपणाला पाहायला भेटतो. तसेच या झाडामध्ये सुद्धा आपणाला पायऱ्या भेटतात, त्याही आपण पाहिल्या आहेत. आणि वरील बाजू स्टॉप. आता आपण ज्यावेळेस पायऱ्या उतरून चढण्यास सुरुवात करतो त्या ठिकाणी आलो आहे. उतरताना आपणाला असं पाहायला भेटत आहे. थोडं या ठिकाणी आता स्लिपरी आहे. हे पहा असं स्लिपरी पाहू शकतो किती झालेलं आहे शेवाळं या पायऱ्यांवर, अखंड पायऱ्यांवर शेवाळ्याची धार आहे. अतिशय सावधगिरीने आपणाला या ठिकाणावरून जावे लागणार आहे. हे पहा असंच हा पुढपर्यंत पुन्हा एकदा ह्या टाक्याचं आपण इथं पाहिलं. हे पाण्याचं टाकं पाच ते सहा फूट खोल आहे, पाहू शकतो. इथं पूर्ण शेवाळ आहे, त्यामुळे सावध आणि व्यवस्थित जा, गडबड कोणत्याही प्रकारची करायची नाही. या ठिकाणी होल्स आहेत दिसत आहेत आपणाला. व आता आपण हा चढत आहे. पाण्याची टाकी एकूण चार आहेत, त्याच्यातील आपण आत्तापर्यंत तीन पाहिली व जे सावळ्या घाटाच्या लास्टला आहे ते आपण उन्हाळ्यात करू. आता त्या ठिकाणी पोहोचणे शक्य नाही. आपण त्या समोरच्या डोंगरावर गेलो होतो, त्या ठिक त्या ठिकाणी हे पास व्ह्यू पॉईंट आहे आणि देवकुंड वॉटरफॉल ह्याच्या आतमध्ये आहे. आपण वरती पोहोचून गेलो अशा प्रकारे.
पूर्ण व्यवस्थित आपल्याला आता पाहायला भेटत आहे व सर्व पाहून आपण आता बॅक टू पॅव्हेलियन.